आपण बघत आहे की कन्नड संघटनांच्या काही कार्यकर्त्यांनी जो धुडगूस घातलेला आहे बेळगावमध्ये आणि कुठेतरी त्याचा धसका घेऊन आयुक्तांनी एक फतवाच काढल्यासारखा काढलाय की या या तारखेपर्यंत तुम्ही सर्व दुकानात आणि व्यावसायिक आस्थापनांमध्ये <clears throat> ज्या मरा पाट्या आहेत त्या साठ टक्के कन्नडमध्ये करा आणि बाकीच्या भागामध्ये इतर भाषेमध्ये करा.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಇರಂಗಿಲ್ಲ ನಾಳೆ. ಈಗ ಈಗ ನಾಳೆ ಸಂಜೆ ಬಿಟ್ಟು ನಾವು ಇವತ್ತು ಆಗಂಗಿಲ್ಲ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟ್ ಕೊಡ್ತೀನಿ. ಇದು ಚೌರಿ ಚೌರಿ थोडं ಚಿನ್ನ ತಿನ್ನೋದು.
पण कुठेतरी या कन्नड संघटनांच्या दबावाला बळी पडून आज जर आयुक्त हे असा निर्णय घेत असतील तर मागील काही वर्षात आम्ही पत्रव्यवहार करून काही गोष्टी निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. इथल्या मराठी भाषिक बहुभाषिक असून सुद्धा इथं मराठी परिपत्रकं दिले जात नाहीत. मायनॉरिटी कमिशनर कमिशन्सकडून आयुक्तांच्या नावाने एक पत्रसुद्धा आलं होतं, ते सुद्धा आम्ही त्यांना निदर्शनास आणून दिलं होतं की इथले जे अधिकार आहेत मराठी भाषिकांचे त्यांना तुम्ही द्या, पण ते अजून दिलेले नाही आहेत. पण कुठेतरी अशा घटनांमुळे एक फतवा निघतोय की तुम्ही पाट्या एक साठ टक्के करा म्हणून, हे कुठेतरी चुकीचं आहे. तुम्ही सुद्धा एक मराठी भाषिक आहात. आम्ही आत येताना बघितलं की तुमच्या दारावरची पाटी सुद्धा मराठी नाही आहे, याची एक खंत मला इथं दिसून आली. तुम्ही ह्या गोष्टीमध्ये लक्ष घालून कुठेतरी आपल्या आपल्याच बांधवांचे अधिकार इथं जे पायमल्ली तोड पायमल्ली केली जाते आपल्या अधिकारांची, ते असं होऊ न देता तुम्ही लक्ष लक्ष घालून त्वरित या गोष्टींवरती आवर घालावा असं मी तुम्हाला या निवेदनाद्वारे महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या वतीने निवेदन देतो.
विषय परवा दिवशीच तुमची.
फोनचा बद्दल एक निकाल देताना माननीय उच्च न्यायालय बेंगळुरू यांनी त्याच्यामध्ये निकाल दिलेला आहे की कुठलाही व्यक्ती कुठंही जाऊन व्यवसाय करू शकतोय आणि त्याला कुठल्याही व्यवसायामध्ये भाषेची सक्ती करता येत नाही, जेणेकरून त्याचे आर्टिकल ट्वेंटी नाईन एकोणीस अ आणि संविधानाचं कलम तेरा याचं हनन होत आहे.
हं. हं.
उल्लंघन.
त्याच्यामुळं मराठी भाषिकांचे जे अधिकार आहेत, मूलभूत अधिकार, ते रक्षण करणं कुठंतरी खरं गरजेचं आहे. उद्या आज व्यवसायावर आलंय, उद्या घरात पण येतील की तुम्ही मराठी बोलायचं नाही म्हणून.
ಚೆಕ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಯಾರು ಬಂದವರು ಇಷ್ಟ.
आमची जी मुलं मराठीमध्ये शाळा शिकतात, उद्या ती शाळा सुद्धा बंद करायला येतील.
ನಮ್ಮ ಮಮ್ಮಿ ಫೋನ್ ಮಮ್ಮಿ ಫೋನ್ ಹಚ್ಚತೀನಿ.
त्याच्यामुळे कुठेतरी आमच्या मराठी भाषिकांचं रक्षण झालं पाहिजे, हीच आमची एक इच्छा आणि हे निवेदन तुम्हाला मी बेळगावचं प्रथम नागरिक या नात्यानं तुमच्याकडे देतो. आणि खरोखर तुम्ही याच्यावर आज जे प्रशासन प्रशासन लालफितीचं प्रशासन लोकांवर जे जुलूम करतंय किंवा हे करतंय ते नसून भारतामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीप्रमाणे सगळं राज्य चालणार आहे, घटनेप्रमाणे राज्य चालणार आहे, हे सांगून द्यायची मॅडम जबाबदारी तुमची आहे. तुम्ही आमचं निवेदन स्वीकारून हे कृपया येत्या बैठकीमध्ये आणि तातडीनं त्याबद्दल तुम्ही एक म्हणजे निर्णय घ्यावा. मागील मला वाटतं काही दिवसापूर्वी ज्या वेळेला एक मराठी महापौरांवर अन्याय झाला म्हणून त्यावेळेला वाटलं, त्यावेळेला आम्हाला पण कुठंतरी एक खंत वाटली की बेळगावच्या प्रथम नागरिकांवर अन्याय होतोय तर बाकीच्या लोकांवर काय नाही.
ಬಂದು ಮಾತಾಡೋದು ಕಾಯ್ತಾರೆ ಮಾತಾಡೋದು. ಅವ್ರು ಮಾತಾಡೋಣ म्हणून काय
ही एक तुम्ही सुद्धा एक भावना समजून आमचं एक हे निवेदन स्वीकारून निर्णय घ्या.
ते सगळं तू विचार करू नको, ते तुझं तुझं विचार.
So we are coming also review this problem and take something over.
ನಾವು ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ಏನು ಹೇಳ್ತಾ ಇಲ್ಲ ಸರ್. ಇದು ಏನು ಗಲಾಟೆ ಮಾಡ್ತಾ.